अयोध्या येथील प्रभू श्री रामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याच्या निमित्तानं पुण्यामधील धायरी गाव इथे विश्व हिंदू परिषदेचे केंद्रीय मंत्री दादा वेदक यांच्या मार्गदर्शनाखाली या परिसरात हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. श्रीराम मंदिर, पवळी चौक, धायरी गाव या ठिकाणी अयोध्येमधील कार्यक्रम LED स्क्रीनवरती थेट प्रक्षेपण करून दाखवण्यात आला. तसेच हनुमान चालिसा, रामरक्षा पठण, धायरी गावामधील भजनी मंडळ यांची भजनं, तसेच इस्कॉन टेम्पलचे अनिल भागवत आणि सहकारी यांचं भजन, तसेच प्रभू श्रीराम यांची आरती आणि महाप्रसाद असा भव्य दिव्य कार्यक्रम या ठिकाणी करण्यात आला. धायरी येथील प्रसिद्ध युवा उद्योजक बापूसाहेब पोकळे, जयश्रीताई पोकळे, आशाताई बेनकर तसेच सुनील बेनकर, तुषार पोकळे आदींनी यासाठी पुढाकार घेऊन कार्य पूर्ण केलंय.
अयोध्येमधील श्रीरामाचं मंदिर जे उभारलं गेलेलं आहे, श्रीरामांचे जे प्राण प्रतिष्ठापना आज होणार आहे रामलालांची, त्यानिमित्त सर्व भारत देशात नव्हे तर सर्व जगभरात हे उत्सव साजरा करत आहोत. आणि हे सण साजरा करत असताना दिवाळी म्हणूनच हा सण साजरा व्हावा हे आपले पंतप्रधान देशाचे जे नरेंद्र मोदी आहेत त्यांनी संकल्पना मांडली आणि दिवाळी साजरी व्हावी या श्रीराम लल्लांच्या प्रतिष्ठापनेमुळे. त्या निमित्ताने आपण धायरीगावमध्ये भैरवनाथ मंदिर या ठिकाणी आपलं खूप जुनं रामाचं मंदिर आहे, त्या ठिकाणी आपण हे भजन सोहळा ठेवलेला आहे, जेणेकरून या धायरी गावातील पंचक्रोशीतील भजन मंडळी, लेडीज भजनी मंडळ, इतर सर्व सांस्कृतिक गायन वगैरे स्पर्धा आपण ठेवलेल्या आहेत. स्पर्धा न ठेवता इथं फक्त आपण हे भजनाचा सोहळा ठेवला आहे, जेणेकरून श्रीरामांची इथे आपल्या इथं सेवा घडून यावी या निमित्ताने आपण या धायरी गावामध्ये सेंगड भागामध्ये इथं आपण हे भजन श्रीराम लल्लांच्या प्रतिष्ठापनेमुळे आपण हे भजन सोहळा ठेवला आहे. आणि त्याचबरोबर इथं महाप्रसादाचाही आपण आयोजन केले आहे, जेणेकरून जे भाविक भक्त आहेत त्यांना महाप्रसादही आपण दिलेला आहे. आणि त्याचबरोबर 12:30 वाजता जे रामलालाचं प्रतिष्ठापना होणार आहे अयोध्येमध्ये, त्यासाठी आपण इथं LED screen लावून हे थेट प्रक्षेपण, ऑनलाईन प्रक्षेपण आपण लोकांसाठी इथं ठेवलेलं आहे, जेणेकरून ते लोकांना पाहता यावे म्हणून.
आज पूर्ण जगभरात हा प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम चालू झालेला आहे आणि यातूनच आम्हाला सर्वांना एक चांगल्या प्रकारे एक चैतन्य आपल्या गावामध्ये निर्माण झालेलं आहे. एक रामाचं नामस्मरण चाललेलं आहे, भजन कीर्तन महाप्रसादाचा कार्यक्रम. आज आम्ही नरेंद्रभाई मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा पूर्ण कार्यक्रम राबवत आहे आणि हा कार्यक्रम राबवताना आम्हाला खूप मनापासून आनंद होत आहे की जगभरात हा कार्यक्रम आमच्या गावातच नाही तर पूर्ण जगभरातच हा कार्यक्रम संपन्न होत आहे.
सुनील बेनकर, अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी OBC आघाडी, खडकवासला मतदारसंघ.
आम्ही या ठिकाणी आदरणीय दादा वेदक यांच्या माध्यमातून सकाळी रामरक्षा पठणाचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्याचबरोबर हनुमान चालीसा देखील या ठिकाणी घेतली. त्याच्यानंतर आता आपण पाहत आहात की भजनाचा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. हे भजन झाल्यानंतर मन राम मंदिराच्या रामगीतांचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. रामगीतांच्या कार्यक्रमानंतर त्या ठिकाणी इस्कॉन यांचं धायरीतील भजन आहे हरे कृष्णा. तर त्यानंतर या ठिकाणी महाआरती ठेवलेली आहे. गावात पक्ष विसरून या ठिकाणी राम भक्त म्हणून या ठिकाणी आलेले आहेत. सर्व पक्षाचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत.
सुनील बेनकर, सरपंच धायरी गाव. सकाळी 7 वाजल्यापासून इथं आम्ही कार्यक्रम घेत आहे. सकाळी 7 वाजता रामाचा अभिषेक झाला, नंतर रामरक्षा हे झालं, जय हनुमान चालिसा झाली. असे सकाळपासून आता भजनं आहेत. इस्कॉनचं भजन आहे, शिवशंकर पार्वती धायरेश्वर भजनी मंडळ आहे. असे कार्यक्रम सकाळपासून आम्ही घेत आहे. तरी आमचा खूप छान कार्यक्रम आहे. सगळे झाल्यावर महाप्रसाद पण आहे का लोकांना सगळ्यांना.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे.